सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश आदरणीय भूषण कुमार गवई साहेब यांच्यावरती सनातनी गुंड, सनातनी धर्माचा सनातनी गुंड राकेश किशोर तिवारी या सनातनी गुंडानं बूट फेकल्याची घटना सर्वोच्च न्यायालयामध्ये घडली. ही न्यायपालिकेच्या दृष्टीनं, हे संविधानाच्या आणि लोकशाहीच्या आणि देशाच्या दृष्टीनं अत्यंत घातक आणि लाजीरवाण्या आणि देशाला, संविधान आणि लोकशाहीला काळिंबा फासणारी घटना घडली. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश असणाऱ्या आदरणीय गवई साहेबांच्या वरती एक राकेश किशोर तिवारी नावाचा सनातनी गुंड बूट फेकतो आणि एवढी मोठी घटना, एवढी मोठी भयानक घटना घडली असताना सुद्धा नेहमीप्रमाणे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी निषेध व्यक्त करण्याच्या पलीकडं काही करू शक काही केलं नाही, काही करू शकले नाही. या देशात दिल्ली पोलीस आणि केंद्र सरकार मधील संबंधित पोलीस प्रशासनानं सुद्धा या बाबतीमध्ये काहीही कारवाई केली नाही. एवढंच काय, पण आयत्या वेळेला, इतर वेळेला लुंग्या पुंग्याला नको त्या गोष्टी आणि फालतू गोष्टीला सतत कव्हरेज आणि प्रसिद्धी आणि देणारी मनुवादी मीडियामध्ये या घटनेवरती फारशी चर्चा आणि या घटनेला फारसं गांभीर्यानं घ-, घेतलं नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. या ह्या घटनेमुळं साऱ्या जगामध्ये छीत भारताची छीतू होत असताना आमच्या विश्वगुरु असणाऱ्या, स्वतःला विश्वगुरु म्हणणाऱ्या न पंतप्रधान नरेंद्र मोदीला आठ नऊ तासानं जाग आली या घटनेवरती प्रतिक्रिया द्यायला. आणि ज्यांच्या आधिपत्याखाली या देशाचं गृह खातं आहे अशा देश पातळीवरच्या गाव गुंडा असणार गुंडाला, तडीपार गुंडाला या देशाच्या गृहमंत्री असणाऱ्या अमित शहाची अजून दातखीळ उघडली नाही. एवढंच काय, संसदेमध्ये जवळपास अनुसूचित जातीचे शंभरच्या वर खासदार आहेत, त्यांनी सुद्धा त्या नंदी बैलांनी सुद्धा आपली तोंड उघडली नाही, आपली बोबडी उघडली नाही. हे सारं पाहिल्यानंतर अत्यंत खेद आणि खंत व्यक्त करावीशी वाटते. खरं तर सरन्यायाधीश भूषण कुमार गवई जर ब्राह्मण असते तर केवढा देशात अगडोंब बाजला असता. अरे त्या गाव बूट भर कोर्टामध्ये, भर सुप्रीम कोर्टामध्ये बूट मारणाऱ्यांच्या मारणाऱ्याला गोळ्या घालून तिथं हत्या केली असती, गोळ्या घातल्या असत्या. जर भूषण कुमार गवई जर ब्राह्मण असते, आतापर्यंत ब्राह्मणच न्यायाधीश होते. आत्ता भूषण कुमार गवईच्या रूपानं दलित, मागासवर्गीय आणि बौद्ध समाजातील व्यक्ती हे सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीश पदावर विराजमान झाले. हे सनातनवाद्यांना सनातनवाल्यांना हे हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मणवाद्यांना ही सहनच होणारी गोष्ट, सहन न होणारी गोष्ट आहे. जातीय मानसिकतेनं, जाती तिरस्कारापोटी, या जाती तिरस्कारापोटी, जाती मानसिकतेनं सरन्यायाधीश भूषण कुमार गवई साहेबांच्या वरती हा बूट फेकलेला आहे. हा बूट केवळ हा जो बूट आहे, हा जो सनातनी गुंडानं जे तो बूट फेकलेला कोर्टात जी घटना घडली, हा बूट सरन्यायाधीश ह्या व्यक्ती असणाऱ्या व्यक्तीवर बूट नाही, तो न्यायपालिका, भारताचं संविधान आणि लोकशाहीला दिलेलं एक आव्हान आहे, लक्षात घ्यायला पाहिजे. या घटनेची फारशी गांभीर्याने चर्चा झाली नाही. खरं तर सर सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशावरती बूट फेकणाऱ्या सनातन गुंड असणाऱ्या राकेश किशोर तिवारी ह्या सनातन गुंडाचा एन्काउंटर व्हायला पाहिजे भर कोर्टात. काय अरे, सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीश जर सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य माणसाचं काय? सरन्यायाधीशावर बूट फेकणं फेकत असणं फेकणाऱ्या या सनातन गुंडाचा खरं तर भर कोर्टामध्ये एन्काउंटर व्हायला पाहिजे, गोळ्या झाडून त्याची गोळ्या झाडल्या पाहिजे होत्या. आणि देशभरामध्ये सनातन धर्माशी संबंधित असणाऱ्या लोकांचं कोबिंग ऑपरेशन करून या सनातनवाद्यांना देशद्रोही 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 ठरवून त्यांना गोळ्या घातल्या पाहिजे, ही कडक कारवाई करायला पाहिजे होती. खरं तर राकेश किशोर तिवारी या गावगुंडाचा भर कोर्टामध्येच गोळ्या घालून इन इन्काउंटर व्हायला पाहिजे, तसं ही ना ते परंतु केलं नाही. अरे साधं शब्दानं जरी न्यायालयाचा अवमान केला तर त्याच्यावर, त्या व्यक्तीवर कारवाई होती, त्या संघटनेवर कारवाई होती. काय शब्दानं साधं साधं शब्दानं जर न्यायालयाचा अवमान केल्याची जर घटना घडली, केला गेला तर त्याला त्याच्यावरती कडक कारवाई घट कायद्यानुसार कडक कारवाई केली जाते न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी. आणि इथं तर सुप्रीम कोर्टात आणि भर कोर्टात सरन्यायाधीशावर बूट फेकला, काहीच कारवाई नाही. आणि या या घटनेवरती सरन्यायाधीश असणाऱ्या भूषण गवई साहेबांनी याच्यावर प्रतिक्रिया दिला. त्या गावगुंडाला, सनातनवाल्याला, सनातनाच्या गाव गुंडाला माफ केलं, ही फार मोठी चूक आहे. आणि आपण काय म्हणतो, सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांचा मोठेपणा आहे हा. त्या बूट फेकणाऱ्याबद्दल काहीच बोलले नाही, त्याला माफ केलं, यावरून सरन्यायाधीशाचा किती मोठेपणा आहे असं आपण म्हणतो. ही चूक आहे.
हा सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांचा मोठेपणा नाही, ही घटनात्मक ऐतिहासिक चूक आहे. काय सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांचा हा मोठेपणा नाही. त्या गावगुंडा, त्या गुंडाला, सनातन सनातन गुंडाला, राकेश किशोर तिवारीला, की ज्याला या बूट मारल्याची अजिबात पश्चातापच नाही, तो उलट बोलतोय आणखी, त्याचा मस्ती आणि मगरुरीपणा अजून गेला नाही, त्यासल्या या मगरुरीला मस्तवाला ह्या सनातन गुंडाला तुम्ही माफ करताय, हा मोठेपणा नाही तर ही घटनात्मक आणि कायदेशीर चूक आहे असं म्हणावं लागेल. लक्षात घ्या, इथला सनातन धर्म, इथला हिंदू धर्म, हिंदुत्वाच्या नावाखालीतला ब्राह्मणवाद, ब्राह्मण ब्राह्मणाशिवाय ब्रह्मा विष्णू महेश आणि तेहतीस कोटी देवा देवापेक्षा संविधान मोठा आहे, लोकशाही मोठी आहे, मोठी आहे, हा देश मोठा आहे. अरे तुमच्या ब्रह्मा विष्णू महेशपेक्षा हा देश मोठा आहे, कायदा मोठा आहे, न्यायालय मोठा आहे, भारताचं संविधान आणि लोकशाही मोठं आहे. कुठं ब्रह्मा आणि विष्णू महेश घेऊन बसलाय? तुमच्या सनातन धर्मापेक्षा हा देश मोठा आहे, संविधान मोठा आहे. तुम्हाला काय विष्णूची, काय ब्रह्मा विष्णूची, सनातनाची, हिंदुत्व धर्माची काय तेहतीस कोटी देवाची पूजा करायची ती घरात करा, ती कोर्टात कशाला आणताय तेहतीस कोटी देवाचा विष्णू कोर्टात कशाला आणला? यार विष्णूपेक्षा न्यायाधीश मोठे आहेत, न्यायपालिका मोठी आहे, संविधान मोठे आहे. हे सनातनवाल्यांना समजून घ्या. लोकशाहीमध्ये संविधानाच्या नुसार चालणाऱ्या कायद्याच्या प्रक्रियेमध्ये हे स सनातनवाल्यांची मस्ती आता चालणार नाही. अरे तुम्हाला खरंच मारामारीचीच भाषा कळते. सनातनवाल्यांना, सनातन सनातन गुंडांना, सनातन धर्माशी निगडीत असणाऱ्या गुंडांना, सनातनवाल्यांना, हिंदुत्वाच्या आड झालेल्या ब्राह्मणी धर्म धर्म ब्राह्मणवाद्यांना, आर एस एस वाल्यांना मला सांगावंसं वाटतं, त्या सनातनवाल्यांना मला सांगावंसं वाटतं, अरे तुम्हाला मारामारीचीच भाषा कळते. जर तुम्हाला शस्त्राची दगड धोंड्याचीच भाषा कळत असेल, तुम्हाला बुटाची भाषा कळत असेल, तुम्हाला हातगाईचीच भाषा कळत असेल, तर बहुजन समाज जर जागा झाला तर एका दणक्यात सनातनवाल्यांचा आम्ही भुगा केल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या. काय अरे तुम्हाला हातगाईचीच भाषा कळती ना? सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशावर तुम्ही बूट मारणे धाडस केलं जातं, ही तुम्हाला हातगाई, ही प्रतिक्रांतीवाल्याने सत्तेच्या जोरावरती तुम्हाला प्रतिक्रांतीवाल्यांना जर एवढी मस्ती आली असेल तर ती मस्ती तुम्हाला हातगाईची भाषा तुम्हाला कळत असेल तर एका दणक्यात सनातनवाल्यांचा सनातनवाल्याचा सनातन धर्माचा भुगा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढी मोठी ताकद आहे, कशाला नादाला लागायला लागलेला आहे? अरे बूटच हातात आम्हाला घ्यायचा असेल तर एकशे चाळीस सेहेचाळीस कोटी लोकसंख्या आहे देशाची आणि त्यातील एकशे चाळीस कोटी लोकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदाला दिलेलं आश्वासन पंधरा लाख कोटी प्रत्येकाच्या खात्यावर जमा होतील, अच्छे दिन आने वाले, सबका साथ सबका विकास अशी थाप मारली आणि त्याचा जाब म्हणून जाब म्हणून या देशातील एकशे चाळीस कोटी लोकांनी एकशे चाळीस कोटी लोकांनी हातात बूट धरू बूट घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदीला जर याचा जाब विचारला तर काय होईल हो? आर एस एसचे सरसंघचालक मोहन भागवतला जर एकशे चाळीस कोटी लोकांनी हातात खेटरं घेऊन, हातात बूट घेऊन, हातात चपला चपल्या घेऊन, हातात खेटरं, कारण प्रत्येकाला बूट असणार नाहीत, त्याच्याऐवजी हातात खेटरं घेऊन जर पंतप्रधान नरेंद्र मोदीला सरसंघचालक मोहन भागवतला जर जाब विचारला तर सनातनवाल्यांची, भाजपवाल्यांची, आर एस एसवाल्यांची, हिंदुत्वाच्या आड धरल्या ब्राह्मणी धर्म धर्म व्यवस्थेची पळता भुई थोडी झाल्याशिवाय राहणार नाही. ही खरं तर सनातनवाल्यानं तुम्हाला ही परवडणारी गोष्टच नाही. तुम्ही हातगाईची प्रतिक्रांतीवाद्यानं तुम्हाला शस्त्राची आणि हातगाईचीच भाषा करायची एवढी मस्ती आली ना, जर बहुजन समाजानं हातात बूट आणि शस्त्र घेतली, लाट्या गाट्या आणि दगडं घेतली तर तुमच्या चितेवर रडण्यासाठी सुद्धा एक सुद्धा शिल्लक राहणार नाही. एवढी अराजकता ह्या देशात माझे लक्षात घ्या, एवढी अराजकता माझे. तुम्हाला हातगाईनुसार या देशामध्ये संविधान मान्य नसेल, तुम्हाला कायदा मान्य नसेल, हा हातगाईची अराजकताच तुम्हाला ह्या देशात निर्माण करायचं असेल तर त्या अराजकतामध्ये तुम्ही जळून भस्मसात होचाल आणि हे रडण्यासाठी चितेवर तुमच्या रडण्यासाठी एकही शिल्लक राहणार नाही. एवढी भयानक अराजकता निर्माण होईल. ही सनातनवाल्यानो ही तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे. आज न्याय संविधान असल्यामुळं, न्यायपालिका कायदा असल्यामुळं सनातनवाल्यानो तुम्ही सुरक्षित आहात. जर तुम्ही हातात कायद्याच्या हातात कायदा घेऊन जर वागत असाल आणि बहुजन समाजानं जर हातात कायदा घेतला, हातात बूट घेतला तर ती तुमच्यासाठी तुम्ही तुमच्यासाठी धोक्याची घंटा असेल. अरे या देशातील पारधी समाज, लमाण समाज, डोंबारी समाज, विमुक्त भटक्या समाज, रामोशी समाज, कैकाडी समाज, आदिवासी समाज आणि इत्यादी हा बहुजन समाज आजही आपल्या घटनात्मक न्याय हक्कासाठी, न्यायासाठी संविधानात मार्गानं आणि कायदेशीर मार्गानं आंदोलन करतो आहे, न्याय मागतो आहे.
आणि जर याने हातात बूट घेऊन जर आपल्या घटनात्मक हक हातात शस्त्र घेऊन जर आपला न्याय मागायला लागला तर इथल्या भाजप सरकारला साठी ती धोक्याची घंटा असेल, इथल्या सनातनवाल्यासाठी ती धोक्याची घंटा असेल, इथल्या आर एस एस वाल्यांसाठी तो धोक्याची घंटा असेल. तुम्ही सावध राहावा, हे लक्षात घ्या. ही जाती हा जो बूट मारलेला आहे जाती मानसिकतेपोटी कधी काळी आमच्या पाया पडणार आहे, कधी काळी ज्यांच्या सावलीचा विटाळ मानला जातो, स्पर्शाचा विटाळ मानला जातो, त्या पूर्वाश्रमीच्या महार समाजातील, पूर्वाश्रमीच्या अनुसूचित जातीच्या अतिशूद्र समाजातील माणूस बौद्ध बनून शिक्षणाच्या पातळीवर सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश पदावर विराजमान होतात आणि त्यांचे ते आता न्यायदान देणार. अरे न्याय देण्याचा अधिकार हा ब्राह्मणांना, आतापर्यंत ब्राह्मणच न्यायाधीश होते आणि न्याय देण्याचा अधिकार हा ब्राह्मणांना. आता त्यांचा शूद्र असणाऱ्या सरन्यायाधीश भूषण कुमार गवईच्या रूपाने आता न्याय ते देणार, हे गोष्टच, ही बाब सनातनवाल्यांना, हिंदुत्ववाल्या हिंदुत्ववाल्यांना आणि ब्राह्मणवाद्यांना हे सहन न होणारी गोष्ट आहे. ही सहनच झाली नाही, हे पचलंच नाही. आणि मुळातच पहिल्यापासून संविधान स्थापन झाल्यापासूनच आत्तापर्यंत संविधानाच्या विषयी, संविधानामुळं या आर एस एसवाल्याच्या आणि सनातनवाल्याच्या बुडाला पहिल्यापासूनच आग लागलेली आहे. त्यामुळे हे त्यांना सहन झाले नाही आणि मनुवादी मानसिकतेनं, जातीवादी मानसिकतेनं आणि तिरस्कारानं आणि द्वेषातून हा बूट संविधान हा न्याय न्याय सरन्यायाधीशावर हा बूट फेकण्यात आला. या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतोय. आणि आता सरन्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्याय न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण कुमार गवई साहेब, तुमच्या हातात आता इतिहास आणि क्रांती घडवण्याची फार मोठी संधी तुमच्या हातात आहे. या देशाचं संविधान आणि लोकशाही वाचवण्याचं नैतिक आणि घटनात्मक कर्तव्य बजावण्या बजावण्याची ऐतिहासिक संधी तुम्हाला चालवण्याला आलेली आहे. फार थोडे दिवस तुम्हाला लाभलेले आहे सरन्यायाधीश म्हणून काम करण्यासाठी, फार थोडे दिवस तुमच्याकडे आहे. इतिहास घडवा तुम्ही. बॅलेट पेपरवरती, बॅलेट पेपरच्या बाजूनं म्हणजे ई व्ही एमच्या विरोधात निकाल देऊन बॅलेट पेपरवरतीच यापुढं निवडणुका घे घेण्यात याव्या आणि बॅलेट पेपरच्या निव बॅलेट पेपरच्या बाजूनच सरन्यायाधीशांनी निकाल देऊन ऐतिहासिक इतिहास घडवावा आणि संविधान आणि लोकशाही आणि कायद्याचं राज्य निर्माण करण्याचा घटनात्मक कर्तव्याचा इतिहास सरन्यायाधीशाने घडवावा, अशाही प्रकारचं नम्र आव्हान या माध्यमातून आम्ही करू इच्छितो. तुमच्या तुमच्या खातल्या E V M E V M विरुद्ध बॅलेट पेपर असा खटला चालू आहे, तात्काळ निर्णय देऊन टाका आणि सनातनवाल्यांना जोड्यानं मारा. तुमच्या विरोधात तुमच्या तुमच्या बाजूनं बूट फेकला ना त्या सनातन गावगुंडानं, राकेश किशोर तिवारीनं, म्हणजे सनातनवाल्यांनी बूट फेकला तर तुम्ही बॅलेट पेपरवरती यापुढं सर्व लोकसभा, विधानसभा आणि सर्वच निवड निवडणुका घेण्यात याव्या, ते बॅलेट पेपरवरती घेण्यात याव्या. ई व्ही एमच्या विरोधात निकाल देऊन आणि बॅलेट पेपरच्या बाजूनं निकाल देऊन सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांनी घटनात्मक, नैतिक आणि घटनात्मक कर्तव्य बजावणे एक इतिहास घडवावा ही तुमच्याकडे संधी आलेली आहे. याच्या बाजूने या बाजूने निकाल देऊन खरं तर सनातनवाल्यांच्या सणसणीत थोबाडीत सरन्यायाधीश भूषण कुमार गवई साहेबांनी सणसणीत थोबाडीत मारावी अशाही प्रकारचं नम्र आव्हान या निमित्तानं करतोय. आणि असा जर निकाल दिला असा जर निकाल दिला तर मतरूपी बुटानं या देशातील बहुजन समाजाचा जागा झालेला आहे. बॅलेट पेपरवरती जर निवडणुका झाल्या आणि तशा प्रकारचा निकाल जर सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण कुमार गवई साहेबांनी दिला तर आम्ही मतरूपी बुटानं सनातनवाल्यांना, आर एस एसवाल्यांना, हिंदुत्ववाल्यांना चेचून काढल्याशिवाय राहणार नाही. एवढी मताची ताकद आमच्यामध्ये दिलेली आहे. खरं तर न्यायाधीश म्हणून इंग्रजाला कळलं हो काय, इंग्रजांच्या राजवट इंग्रजांनी कधी ब्राह्मणाला न्यायाधीश म्हणून बसवलं नाही. त्यांना कळलं ब्राह्मण जर न्यायाधीश म्हणून बसले तर न्यायालयाचा सत्यानाश होईल. हे इंग्रजाला कळलं, पण भारतातील लोक, भारतीय सत्ताधीशांना आपल्याला कळना. त्यांना कळलं ब्राह्मण न्यायाधीश नको, म्हणून न्यायपालिकेमध्ये सुद्धा आता आरक्षण असलं पाहिजे. पहिल्यापासूनच जशी न्यायपालिका स्थापन ब्राह्मणच आहे, नंतर त्यांचा मुलगा ब्राह्मण, आणि त्यामुळे संविधानात्मक संविधानात्मक निकाल आले येऊ शकत नाही. म्हणून न्यायपालिका मो प्रशासनातील प्रशासनातील मोठमोठ्या पदावरती ब्राह्मण असताच कामा नये, तरच घटनात्मक आणि कायदेशीररित्या लोकशाहीचं जीवनमूल्य यशस्वी होईल. आणि याच्यासाठी आता न्यायपालिकेमध्ये सुद्धा आरक्षण असलं पाहिजे. न्यायपालिकेमध्ये सुद्धा एस सी, एस टी आणि ओबी ओबीसी मायनॉरिटी आणि इतर बहुजन समाजाचे न्यायाधीश असले पाहिजे. न्यायपालिकेच्या सरन्यायाधीश पदावरती सुद्धा एस सी, एस टी, ओबीसीचा न्यायाधीश झाले पाहिजे. याच्यासाठी आता न्यायपालिकेमध्ये सुद्धा आरक्षणाची अंमल तरतूद आणि अंमलबजावणी व्हावी, तरच न्यायालयाचा आणि संविधानाचा आणि या देशाचा सन्मान राखला जाईल.